नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हरभऱ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात मोठी समस्या म्हणजे मर रोग. हा मर रोग पेरल्यानंतर साधारणतः उगून आल्यापासून चालू होतो आणि यामुळं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. शेतकरी यासाठी एकरी बियाण्याचं प्रमाण वाढतात किंवा नंतर फवारणीमध्ये खूप मोठा खर्च करतात. पण हे टाळण्यासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे बीज प्रक्रिया. बीज प्रक्रिया म्हणजे बियाण्याचं लसीकरण. जसं आपण लहान बाळाला लस देतो की भविष्यात येणारे काही रोग त्याला होऊ नये, तसं बियाण्याचं लसीकरण करण्यासाठी हरभऱ्याच्या बियाला ट्रायकोबुस्ट डीएक्स प्रति किलो 5 ते 10 ग्रॅम पाण्यात विरघळवून, तेवढ्या समप्रमाणात पाण्यात विरघळवून बियाण्याला जर पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया केली तर मर रोगाला मोठा अटकाव आपण करू शकतो. बूस्टर बियाणं जर आपण खरेदी केलं तर त्या बॅगमध्येच ट्रायकोबुस्ट डीएक्सचं पाकिट आहे, त्यात योग्य प्रमाणात पाणी टाकून त्याची बीज प्रक्रिया करा. किंवा इतर बियाणं, घरचं बियाणं किंवा दुसऱ्या कंपनीचं बियाणं जर घेतलं तर बाजारातून ट्रायकोबुस्ट डीएक्स विकत घेऊन त्याची बीज प्रक्रिया अवश्य करा. या बीज प्रक्रियेमुळं तुमच्या मर रोगाला आळा बसू शकतो व जमिनीतील किडींसाठी यासोबतच रिहांश 5 मिली प्रति किलो आपण लावू शकता. दोन्ही सोबत मिसळून लावायला सुद्धा हरकत नाही. त्यामुळं पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया जर आपण केली तर पैसा, श्रम आणि आपला कष्टसुद्धा वाचतात. धन्यवाद.